नमस्कार मंडळी, मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Spice & Smile मराठी. तर आज आपण बनवणार आहोत डाळीच्या पिठाचे लाडू, म्हणजे पुऱ्या तळून आपण लाडू बनवणार आहोत. जर याआधी तुम्ही कधी या पद्धतीने लाडू बनवले नसतील ना, तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. त्यासाठी मी इथे एक माप भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यात आपण थोडं थोडं पाणी घालून त्याचा घट्टसर असा गोळा मळणार आहोत. त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून तुपामध्ये तळणार आहोत. तेलही घेऊ शकता, पण तुपाची टेस्ट खूप छान लागते आणि तूप काही फार लागत नाही. जेवढं मी पीठ घेतले ना, त्यासाठी मला फक्त अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. अगदी खरपूस रंगावर त्या पुऱ्या भाजून घ्यायच्या. जर कच्च्या राहिल्या ना तर लाडूला लवकर बुरशी येते, ते खराब होऊन जातात. नंतर पुऱ्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण इकडे पाक बनवून घेऊया. जेवढं मी पीठ घेतले ना तेवढी साखर घेतली. तुम्ही थोडीफार कमी जास्तही करू शकता, पण फार कमी नाही घ्यायची आणि जास्त झालं तर ते पातळ होऊ शकतं. त्यानंतर साखर बुडेल इतपतच आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक तारीपेक्षा जास्त कडक आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. पाण्यात थोडासा पाक टाकून बघायचा. त्याची कन्सिस्टन्सी मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे ना, तशी झाली तर समजायचं की आपला पाक तयार आहे. म्हणजे साय जशी असते ना त्या टाईपमध्ये थोडंसं व्हायला पाहिजे, चिकट चिकट, तर आपला पाक झाला असं समजायचं. नंतर त्यामध्ये इलायचीची पावडर घालायची. नंतर त्या ज्या सगळ्या पुऱ्या तळून ठेवल्या होत्या ना, त्या मिक्सरमधून काढून छान अशा चाळून घ्यायच्या. चाळलेलं ते सगळं मिश्रण आपल्या पाकामध्ये घालायचं. त्यानंतर त्यामध्ये जायफळ किसून घालायचं. नंतर त्याला मिक्स करून अर्धा पाऊण तास ठेवून द्यायचं. त्यानंतर ते एकदम ड्राय होऊन जातं, लाडू बांधण्यासारखं. त्यानंतर हाताला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हव्या त्या शेपमध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.